मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. केंद्र सरकारने दोन हजार सोळामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना ही योजना सुरू केली होती. गेली आठ वर्ष झाले ही योजना केंद्र सरकारने सुरू केलेली भारतामध्ये सुरू आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये या योजनेच्या बाबतीत बराचसा गोंधळ दिसून येत आहे. मागचे चार वर्ष म्हणजे दोन हजार वीसपासून पीक विम्याच्या बाबतीत धाराशिवमध्ये अतिशय वादग्रस्त काही मुद्दे तयार झालेले आहेत, त्याच्यावरून राजकारण झालेलं आहे आणि शेतकऱ्यांनाच कळत नाही की ही पीक विमा योजना नेमकी कंपनीसाठी आहे की शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आहे. कारण दोन हजार सोळामध्ये सुरू झालेली ही पीक विमा योजना दोन हजार एकोणीसपर्यंत ठीकठाक चालली. त्या काळामध्ये पहिल्या तीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना बऱ्यापैकी पैसे मिळाले होते, त्यामुळे पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांचं काहीसं भलं होत आहे अशी एक भावना तयार झाली होती. परंतु कोरोनाचा जो काळ होता दोन हजार वीसचा, त्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि पीक विम्याचा प्रश्न हा तिथून जटिल होत गेला. कारण ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता त्यापैकी किरकोळ शेतकऱ्यांना म्हणजे अतिशय नगण्य शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ देण्यात आला आणि तिथून दोन हजार वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस या चारही वर्षी पीक विम्याचा गोंधळ उत्तरोत्तर जटिल होत गेला. परिणाम असा झाला की चार वर्षाचे जे पीक विम्याचे प्रश्न आहेत ते हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहेत आणि अशाच एका पीक पीक विम्याच्या प्रश्नाला घेऊन जे वारंवार अभ्यास करतात, त्यांची मतं मांडतात आणि कोर्टात देखील याचिका शेतकऱ्यांच्या बाजूनी दाखल करतात, असे पीक विम्याचे अभ्यासक अनिल जगताप हे आज आपल्या आरंभ मराठीच्या प्लॅटफॉर्मवरती पीक विम्याचा हा जो काही प्रश्न आहे तो समजावून सांगण्यासाठी आणि पीक विम्याचं जे वास्तव आहे ते आपल्याला सोप्या भाषेत सांगण्यासाठी आपल्या आरंभ मराठीच्या कार्यालयात आज आलेले आहेत. जगताप साहेब, तुमचं स्वागत आहे, नमस्कार.
नमस्कार, मी अनिल जगताप.
प्रश्न असा आहे की दोन हजार वीसपासून दोन हजार चोवीसपर्यंत आज पीक विम्याचा हा प्रश्न जटिल होत गेलेला आहे. दोन हजार वीसच्या प्रश्नाची सुनावणी आत्ता उद्याच्या पंचवीस तारखेला होणार आहे.
बरोबर.
नेमका तो प्रश्न काय आहे? तीन तीन चार चार वर्ष हा प्रश्न का प्रलंबित आहे?
दोन हजार वीसमध्ये धाराशिव जिल्ह्यातील नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे नव्वद अर्जदार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. त्यावर्षी अतिवृष्टी झाली. शेतकऱ्यांना या योजनेविषयी तितकीशी माहिती नव्हती, म्हणून शेतकऱ्यांनी बहात्तर तासामध्ये अगदी काही बोटावर मोजणे इतक्या शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिल्या. पीक विमा कंपनीनं हाच तांत्रिक मुद्दा काढत शेतकऱ्यांना पीक विमा नाकारला. या जिल्ह्यातल्या केवळ एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना छप्पन कोटीचं वाटप केलं गेलं होतं. केंद्र शासन, राज्य शासन आणि शेतकरी हिस्सा मिळून त्यावर्षी पीक विमा कंपनीला सहाशे एकोणचाळीस कोटी रुपये रक्कम देय होती. केवळ छप्पन कोटी वाटप केल्यामुळं जवळपास पाचशे त्र्याऐंशी पंच्याऐंशी कोटी इतका प्रचंड असा फायदा कंपनीचा होता.
या कंपनीच्या मुघलकी तुघलकी कारभाराविरुद्ध सर्वांनी आवाज उठवायला हवं असं माझं मत झालं. आम्ही निवेदनं दिली, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन झाली, परंतु त्याचा काडीचाही उपयोग पीक विमा कंपनीवरती होत नव्हता. त्यासाठी आम्ही मग उच्च न्यायालयामध्ये जायचा निर्णय घेतला. उमरगा लोहारेचे आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या मदतीनं उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली. ते संपूर्ण याचिकेची तयारी, कागदपत्र जमा करणे, त्याची बारीकसारीक माहिती मी जमा केली होती. आर्थिक सोर्स नसल्यामुळं ती याचिका मी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या नावावरती केली. दोन हजार वीसचा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टचे आजही जजमेंट बघितले, त्याच्यात कंटेम्प्ट पिटिशन देखील झालं होतं, तर ते ज्ञानराज विरुद्ध पीक विमा कंपनी असेच आहेत. त्या संपूर्ण याचिकेचे फॉलोअप मी घेत होतो. वकील नेमण्यापासून बारीक सारीक त्याच्यातले जे काही दुरावे आहेत, तांत्रिक मुद्दे आहेत, त्याची पूर्तता करत होतो. आपल्याला सांगायला या ठिकाणी मला आवडेल, त्या वर्षी उच्च न्यायालयाने धाराशिव जिल्ह्यातल्या सर्वच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर अठरा हजार रुपये देण्याचे पीक विमा कंपनीला आदेश दिले. त्यावर्षी पीक विमा कंपनी होती बजाज अलायन्स कंपनी. सर्वसाधारणपणे ही एकत्रित रक्कम पाचशे चव्वेचाळीस कोटी रुपये इतकी होत होती. उच्च न्यायालयाच्या निर्णयाला कंपनीनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. सर्वोच्च न्यायालयानं पहिल्या सुनावणीमध्ये दोनशे कोटी रुपये भरून घेत शेतकऱ्यांच्या बाजूने अंतिम निकाल दिला आणि उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. कंपनीने दोनशे कोटी रुपये दिले, उर्वरित रक्कम देत नव्हती. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना सूचना काढून देखील रक्कम देत नव्हती, म्हणून आम्ही शेवटी उच्च न्यायालयामध्ये कंटेम्प्ट पिटिशन दाखल केलं आणि त्याच्यानंतर क उच्च न्यायालयानं आपला निर्णय कायम ठेवत शेतकऱ्यांना पैसे देण्याचे आदेश दिले. तरीही कंपनी ती मान्य करत नव्हती, म्हणून शेवटी माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आर आर सीची कारवाई केली. त्याला उच्च न्यायालयात कंपनीनं आव्हान दिलं. तिथं माननीय उच्च न्यायालयाने कंपनीकडून दीडशे कोटी रुपये उच्च न्यायालयात तर बारा कोटी रुपये जिल्हाधिकारी यांच्याकडे भरण्याच्या अटीवर आर आर सी कारवाईला स्थगिती दिली. त्याच्यानंतर उच्च न्यायालयाने त्यातली एकूण एकशे शहात्तर एक जवळपास एकशे शहात्तर कोटी रुपये आपल्याला देऊ केलेले आहेत, ते दिलेले आहेत. म्हणजे दोन हजार वीसमध्ये एकूण तीनशे शहात्तर कोटी रुपये आपल्याला आत्तापर्यंत मिळालेले आहेत. उर्वरित एकशे अडुसष्ट कोटी रकमेसाठी उच्च न्यायालयामध्ये पंचवीस जूनला अत्यंत महत्त्वपूर्ण सुनावणी असून आपल्या आपल्या बाजूने कंपनीकडचे पंच्याहत्तर कोटी रुपये त्या ठिकाणी जमा झालेले आहेत.
आता हा झाला वीसचा प्रश्न. दोन हजार वीसमध्ये दोन हजार नंतर दोन हजार एकवीसचाही प्रश्न आला, दोन हजार बावीस, आता दोन हजार तेवीसचा जो विमा आहे त्याच्यामध्ये तीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये केंद्र सरकारने एक परिपत्रक काढलं होतं.
बरोबर.
ते नेमकं काय परिपत्रक आहे आणि आमच्या माहितीनुसार ते फक्त महाराष्ट्र राज्यापुरतंच परिपत्रक आहे, याच्यामागचं काय भूमिका आहे सर केंद्र सरकारची?
बरोबर आहे. आ सर्वप्रथम आपण अगोदर एकवीसवरती येऊ, म्हणजे सलग आपल्याला येता येईल. दोन हजार एकवीसमध्ये या जिल्ह्यातल्या सहा लाख सदुसष्ट हजार दोनशे छप्पन अर्जदार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. पाचशे ऐंशी कोटी रुपये कंपनीला केंद्र शासन, राज्य शासन आणि शेतकऱ्याकडनं देय रक्कम होती. मात्र केंद्रीय परिपत्रकाचा चुकीचा अर्थ काढत त्याही वर्षी बजाज अलायन्स कंपनीने या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना केवळ तीनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयेचं पन्नास टक्के इतकंच वाटप केलेलं आहे. ते चुकीचं होतं म्हणून आपण जिल्हास्तरीय समिती, राज्यस्तरीय समिती, विभागस्तरीय समिती या सर्व समित्याकडे गेलो. राज्यस्तरीय समितीनं उच्च न्यायालयात प्रकरण असल्याचे सांगून त्या ठिकाणी त्याला स्थगिती दिलेली आहे, त्याचा निकाल दिला नाही. त्यामुळं आपण आता उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. सत्तावीस जूनला त्यावरती देखील महत्त्वपूर्ण सुनावणी कंपनीकडून प्रतिज्ञापत्र आलेलं आहे, राज्य शासनाचं प्रतिज्ञापत्र आलेलं आहे आणि मी आपल्याला दाव्यानं आणि खात्रीनं सांगतो, या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला तीनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये त्यांचा हक्काचा पीक विमा मिळवून दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
दोन हजार तेवीसचा प्रश्न म्हणजे परिपत्रकाकडे येऊ आपण, परंतु दोन हजार तेवीसचा प्रश्न, दो दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांनी किती प्रीमियम भरला होता, केंद्र राज्य शासनाचा किती वाटा होता आणि कंपनीने किती वितरित केले, कंपनीचा नेमका फायदा किती झाला?
आता आपण वीस घेतलं, एकवीस घेतलं, आपण बावीसवरती येऊ, म्हणजे आपल्याला सलगपणे जाता येईल. दोन हजार बावीसमध्ये धाराशिव जिल्ह्यातल्या सहा लाख अडुसष्ट हजार चारशे छप्पन शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. त्यापोटी शेतकरी, केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्याकडून पीक विमा कंपनीला सहाशे एकोणचाळीस कोटी रुपये रक्कम देय होती. पीक विमा कंपनीनं याही वर्षी केंद्रीय परिपत्रकाचा चुकीचा अर्थ काढून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना तीनशे पन्नास कोटी रुपयाचं वाटप केलं गेलं होतं. या संदर्भात मी सातत्यानं जिल्हाधिकारी महोदय असतील, राज्य जि विभागस्तरीय अस समिती असेल किंवा राज्यस्तरीय समिती असेल या ठिकाणी याचिका दाखल करत होतो. शेवटी राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीनं माझ्या याचिकेवरती शेतकऱ्याच्या बाजूने निकाल देऊन या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये रक्कम वाटप करण्याचे आदेश दिले. तसेच या जिल्ह्यातल्या पंच शेतकऱ्याच्या पंचनाम्याच्या प्रती देण्याचेही आदेश दिले आणि बाद केलेल्या मोठ्या प्रमाणावरती ज्या एक लाख चाळीस हजार पूर्वसूचना होत्या त्या पूर्वसूचनाचं पुनर्अवलोकन करून त्या शेतकऱ्यांना रक्कम देण्याचे आदेश दिले होते आणि या सर्वांची पूर्तता एक महिन्यात करणं अपेक्षित होतं. आम्ही नेहमीप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी एक महिना संपल्यानंतर माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मी स्वतः भेटलो आणि शेतकऱ्यांना कंपनीकडून पैसे वसूल करण्यासंदर्भात विनंती केली, कारण राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीनं तसे आदेश माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हा कृषी अधीक्षक यांना काढले होते.
माननीय जिल्हाधिकारी यांनी कंपनीला तीन वेळेस पत्र देऊन आर आर सी कारवाई केली, मात्र पीक विमा कंपनी जुमानत नव्हती. कारण दोन हजार बावीसला भारतीय कृषी विमा ही केंद्राच्या आधिपत्याखालची कंपनी होती. ती कंपनी आपल्या इथल्या अधिकाऱ्यांना कुठल्याच प्रकारची दाद देत नव्हती. शेवटी मी जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आणि कंपनीचे खाते आणि प्रॉपर्टी अटॅच करण्यासंदर्भात अर्ज दिला. माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांचे मी मनपूर्वक आभार मानेन. त्यांनी तातडीनं ती कारवाई केली. कंपनीचं खातं गोठवलं गेलं. प्रॉपर्टी अटॅच करण्याकडं जिल्हाधिकाऱ्यांचा कल दिसल्यानंतर भारतीय कृषी विमा कंपनीचे दिल्ली आणि मुंबईतले काही अधिकारी इथं आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही एक आठवड्याच्या आत जो काय राज्यस्तरीय समितीचा निर्णय आहे आणि त्यातले जे काय दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये आहेत आम्ही वाटप करायला तयार आहोत. आपल्याला सांगायला मला या ठिकाणी आवडेल, राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीच्या दिलेल्या आदेशाने दोन हजार बावीसमध्ये या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आत्तापर्यंत दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे. हे बावीस, वीस, एकवीस आणि बावीसच्या संदर्भातील माहिती.
तेवीसच्या संदर्भामध्ये आता आपण शासनाच्या परिपत्रकाकडे येऊ. शासनाचं तीस एप्रिल दोन हजार तेवीसचं परिपत्रक नेमकं काय म्हणतं आणि शेतकऱ्यांच्या ते मुळावर का उठलेलं आहे?
दोन हजार तेवीसमध्ये अर्थात गेल्या वर्षी राज्य शासनानं एक रुपयात पीक विमा ही संकल्पना आणली. त्यामुळं या जिल्ह्यातल्या जवळपास सात लाख सत्तावन्न हजार चारशे अडुसष्ट शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. सव्वीस जून दोन हजार तेवीसला पीक विमा कशा पद्धतीनं वाटप करायच्या त्याच्या गाईडलाईन्स राज्य शासनाने जाहीर केलेल्या होत्या. नियमानुसार या जिल्ह्यामध्ये एकवीस दिवसाचा पावसाचा खंड पडला. माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडं मी शासन निर्णयातील तरतुदीच्या अधीन राहून पंचवीस टक्के अग्रिम रकमेची अधिसूचना काढण्याविषयीची विनंती केली. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सुरुवातीला चाळीस महसूल मंडळात ही अधिसूचना काढली. त्यानंतर उर्वरित सतरा महसूल मंडळासाठी नारंगवाडी येथे रस्ता रोको करणार होतो. त्याच दिवशी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्याही सतरा महसूल मंडळासाठी पंचवीस टक्के अग्रिम रकमेसाठी अधिसूचना काढली. याचा अर्थ धाराशिव जिल्ह्यातल्या सत्तावन्नपैकी सत्तावन्न महसूल मंडळात गेल्या वर्षी पंचवीस टक्के अग्रिम रक्कम वितरित केली गेली. तो आकडा आहे दोनशे चोपन्न कोटी रुपये. त्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये थोडासा पाऊस झाला. सव्वीस जून दोन हजार तेवीसच्या परिपत्रकानुसार शेतकऱ्यांनी बहात्तर तासाच्या आत पीक विमा कंपनीला सूचना दिल्या गेल्या. गेल्या वर्षी एच डी एफ सी ही पीक विमा कंपनी होती. त्या पूर्वसूचनांची संख्या होती एक लाख ब्याण्णव हजार.
केंद्र शासनाने अचानकपणे तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये असं सांगितलं गेलं, एखाद्या महसूल मंडळातील जो काही सोयाबीन उत्पादक किंवा कुठलंही पीक असेल, आता आपल्या इथं सोयाबीनला गेल्या वर्षी पीक विमा दिला गेला आहे. सोयाबीन उत्पादक जर समजा दहा हजार शे दहा हजार हेक्टर क्षेत्रावरती विमा भरलेला असेल आणि पंचवीस टक्केपेक्षा जास्त म्हणजे अडीच हजार एकरपेक्षा जास्त जर पूर्वसूचना आल्या असतील तर त्या महसूल मंडळाला जी काय वैयक्तिक नुकसान भरपाई आहे ती द्यायची नाही. या ठिकाणी आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो, या नवीन नियमाचा फटका या जिल्ह्यातल्या बत्तीस महसूल मंडळाला बसलेला आहे. या जिल्ह्यातल्या केवळ पंचवीस महसूल मंडळातील जवळपास सदोतीस हजार शेतकऱ्यांना एकोणचाळीस कोटी बावन्न लाख रुपयाचं वितरण झालेलं आहे. याचा अर्थ बत्तीस महसूल मंडळातील पूर्वसूचना दिलेल्या आणि उर्वरित सरसकट लोकांना एकही रुपया मिळणार नाही. त्यानंतर खासदार ओमराजे निंबाळकर, कैलास पाटील, आदरणीय आमदार कैलास पाटील आणि मी पत्रकार परिषद घेऊन या पत्रकाच्या विरोधात राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीकडे याचिका दाखल करण्याचं आम्ही ठरवलं होतं, ते आपल्यालाही माहिती आहे. त्यानंतर मी आणि आदरणीय कैलास पाटलांनी मंत्रालयामध्ये जाऊन या पत्रकाच्या विरोधामध्ये राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीकडे याचिका दाखल केलेली आहे. त्यावेळेसच्या ज्या काही चार्ज होता I A Kundan नावाच्या प्रधान सचिव, त्यांनी पंचवीस तारखेलाच हे मॅटर राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीकडे ठेवण्याचे आदेश दिले होते. राज्य राज्याच्या कृषी विभागानं पीक विमा कंपनीकडून तशा प्रकारचा अहवालही पंचवीस तारखेच्या बैठकीच्या अनुषंगाने मागवलेला आहे. मात्र अद्यापर्यंत या बैठकीचा आम्हाला पत्र प्राप्त झालेलं नाही. मला मिळालेल्या माहितीनुसार प्रधान सचिवाचा जो काही चार्ज I A Kundan यांच्याकडून व्ही राधा म्हणून आता नवीन सचिव आलेत, त्यांच्याकडे गेल्यामुळं थोडासा विलंब होण्याची शक्यता आहे. कदाचित पंचवीसला होईल किंवा एक दोन दिवस मागे पुढे होईल. हे परिपत्रक रद्द होणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण या परिपत्रकाच्या जे काही कॅल्क्युलेशन आहे त्याच्यानुसार जर कॅल्क्युलेशन केलं तर धाराशिव जिल्ह्यातले पाच लाख एकोणीस हजार शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहणार आहेत. कारण नवीन पत्रकाच्या कॅल्क्युलेशननुसार या जिल्ह्यातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर केवळ साडेतीन हजार रुपयेच मिळणार आहेत. यापूर्वीच पीक विमा कंपनीनं अग्रिम रकमेपोटी आपल्याला पाच हजार रुपये दिलेत.
हो,
याचा अर्थ पीक विमा कंपनीलाच आपण शेतकऱ्यांनी काय पैसे देणे लागेल, परंतु त्याच्यात असंही लिहिलं की शेतकऱ्यांनी कंपनीला पैसे द्यायचे नाहीत, मात्र त्याच्यापुढे आपल्याला एकही रुपया मिळणार नाही.
देणे लागतात.
हे परिपत्रक केवळ धाराशिव जिल्ह्यासाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे, मात्र ते भारतातल्या कुठल्याही राज्यांना लागू नाही. केंद्राचा भारत महाराष्ट्रातला आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्याविषयी का द्वेष आहे हे मात्र समजत नाही.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही दोन हजार सोळापासून लागू झाली. देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गुजरातचं प्रतिनिधित्व करतात. गुजरातमध्ये ही योजना नाही. देशातल्या जवळपास बारा ते तेरा राज्यांनी ही योजना नाकारलेली आहे आणि त्या ठिकाणी खरीप आणि रब्बी हंगामात शेतकऱ्यांना पैसे दिले जातात.
आता याच्या एक वेगळा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी बीड पॅटर्न म्हणून एक नवीन योजना आणली होती, जे की प्रधानमंत्री पीक विमा योजनेला समांतर योजना होती. प्रधानमंत्री पीक विमा योजना आम्हाला नको आहे, आम्ही आमच्या राज्यामध्ये बीड पॅटर्न राबवू. प्रशासकीय पातळीवरती त्याची तयारीही सुरू केली होती, परंतु त्यांचं सरकार पडल्यामुळे ती गोष्ट मागे पडली. नेमकी बीड पॅटर्न नेमकी योजना काय आहे?
हे खरं आहे की महाविकास आघाडीचं सरकार असताना शेतकऱ्यांना आणि कंपनीलाही थोडा बहुत फायदा व्हावा या दृष्टिकोनातून राज्य सरकारनं बीड पॅटर्न नावाची एक योजना आणली होती. त्याच्यात जर शंभर टक्के रकमेपेक्षा जास्त रक्कम द्यावी लागली तर ते राज्य शासन देणार होतं पीक विमा कंपनीला. आणि जर त्याच्यात समजा एखादी र शंभर शंभर कोटी आणि वाटप जर ऐंशी कोटीचं झालं तर पीक विमा कंपनीनं दहा कोटी घ्यायचे आणि दहा कोटी राज्य शासनाला द्यायचे, अशा प्रकारची ऐंशी वीसची ती योजना होती. मात्र ती योजना सक्सेस झाली नाही, त्यामुळं मग महाराष्ट्रामध्ये कुठंच परत लागू केलेली नाही.
आता चार वर्षांच्या योजनेवरती सतत केस पडत असताना आता दोन हजार चोवीसचा वि पीक विमा भरा असं शासन शेतकऱ्यांना विनंती करत आहे.
निश्चितपणानं शेतकऱ्यांनी एक रुपयात पीक विमा पीक विमा भरलाच पाहिजे.
हो.
नैसर्गिक आपत्ती आली, पूर आली तर आपल्या पिकाचं संरक्षण करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मी तर आरंभ मराठीच्या सर्व प्रेक्षकांना या माध्यमातून आव्हान करेन की धाराशिव जिल्ह्यातल्याच काय महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी पीक विमा भरला पाहिजे. आपलं नुकसान झाल्यानंतर काही ना काही आर्थिक मदत त्यातून मिळतच असते. राहिला प्रश्न या योजनेच्या यशस्वीतेबद्दल किंवा शेतकऱ्यांना मिळणाऱ्या आर्थिक नुकसानीबद्दल, माझी राज्य शासनाला आणि समाजातल्या सर्व सुशि सुशिक्षित घटकांना आणि लोकप्रतिनिधींना विनंती आहे, ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यावरती अन्याय होईल त्या त्यावेळेस आपण पुढं आलं पाहिजे. ज्या काही शासकीय शासकीय योजना आहेत त्याचा लाभ बळीराजाला मिळवून दिला पाहिजे, कारण अन्नदाता सुखी असला तरच सर्व जग सुखी राहणार आहे.
पीक विम्याच्या अतिशय जटिल प्रश्नावरती तुम्ही थोडक्या शब्दात आणि सोप्या शब्दामध्ये माहिती दिलीत, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
आरंभ मराठीनं या ठिकाणी मला बोलवलं, माझ्या मनातले सर्व विषय मांडण्याचं एक चांगलं मोठं प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल आरंभ मराठीचे मी मनापासून आभार मानतो. नमस्कार.
गेल्या चार वर्षापासून धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी, निवडणूक कुठलीही असो, विधानसभेची किंवा लोकसभेची, निवडणुकीच्या केंद्रस्थानी पीक विमा हा मुद्दा केंद्र केंद्रस्थानी असतो. याच मुद्द्यावरती निवडणूक लढवली जाते. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विमा हा अतिशय कळीचा मुद्दा आहे, अतिशय जटिल प्रश्न आहे. याच मुद्द्याला घेऊन आपण विमा प्रश्नाचे अभ्यासक अनिल जगताप यांच्यासोबत आज चर्चा केलेली आहे. असेच आरंभ मराठीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Arambh Marathi channel subscribe करा. धन्यवाद.
नमस्कार.